तर बघा, काय माहिती आहे, सरकारने दिवाळी गोड करण्याचा सपाटाच लावला असून आधी GST कमी करण्यात आली आणि स्लॅबमध्ये बदल केल्यानंतर सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्तीवेतनधारकामध्ये आनंदाची बातमी होणार आहे. दसरा आणि दिवाळीसारख्या सणांच्या काळातच सरकार महागाई भत्ता वाढ करण्याची घोषणा करण्याची शक्यता आहे. 1.2 कोटी कामगारांना मोठा दिलासा. सरकार महागाई भत्त्यात वाढ करणार आहे असे मीडिया रिपोर्ट्स सांगतात. गुड रिटर्ननुसार केंद्र सरकार 3 ते 4% महागाई भत्ता वाढवणार आहे. जर ही घोषणा झाली तर या निर्णयामुळे सुमारे 1.2 कोटी सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. गुड रिटर्ननुसार यावेळी महागाई भत्त्यात 3 ते 4% वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्याचा 55% दर महागाई भत्ता वाढून 58मध्ये पोहोचू शकतो. ही वाढ जुलै 2025 पासून लागू होईल. महागाई भत्त्यातील वाढ वर्षातून दोनदा जाहीर केली जाते. पहिल्या तिमाहीत जानेवारी ते जून या कालावधीसाठी वाढ मार्चमध्ये जाहीर होते. दुसऱ्या तिमाहीत जुलै ते डिसेंबर या कालावधीसाठी वाढ सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जाहीर होते. पगार किती वाढ होणार जाणून घेऊया सविस्तर. 3% महागाई भत्ता वाढीमुळे पगारात होणारी वाढ कशा प्रकारे आहे? मूळ पगार 18,000 असेल तर ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 18,000 आहे त्यांच्या पगारात दरमहा 540 रुपयाची वाढ होईल. ही वाढ 1 जुलै 2025 पासून लागू होईल. एकूण पगार 30,000 असून समजा मूळ पगार 18,000 आहे. सध्या 53% महागाई भत्त्यानुसार त्यांना 19,500, त्यांना 9,540 महागाई भत्ता मिळतो. 3% वाढीनंतर महागाई भत्ता जो आहे तो 56% होईल. नवीन महागाई भत्ता म्हणजेच पगारात भरपूरशी वाढ होणार आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी महागाईचा सामना करण्यास मदत असेल आणि सणांच्या काळात त्यांना आर्थिक मदत होईल अशी आशा आहे. सध्या तरी कर्मचारी या वाढीची वाट पाहत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.